The क्वीन या नावाने ओळखली जाणारी तसेच आपल्या सौंदर्याने भारतीयांना मोहित करणारी एक दिग्गज ॲथलीट म्हणजेच पंजाब राज्याची रहिवासी असणारी हरमिलन कौर हिने आत्महत्येचा विचार का केला असा प्रश्न भारतीयांना पडलेला आहे. याचेच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गेल्या वर्षीच म्हणजे चीनमध्ये झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये तिने 800 मीटर आणि 1500 मीटरमध्ये रौप्य पदक जिंकले होते. या स्पर्धेमध्ये एकाच वेळी 2 पदके जिंकणारी ती पहिलीच भारतीय महिला खेळाडू होती. आशियाई क्रीडा स्पर्धेतील यशानंतर तिचे सर्व लक्ष पूर्णपणे ऑलिम्पिक खेळण्यासाठी केंद्रित केले. ऑलिम्पिकमध्ये सहभागी होण्यासाठी तिने खूप मेहनत घेतली, मात्र दुखापतीने तिची ऑलिम्पिकमध्ये जाण्याची संधी हिरावून घेतली. पॅरिस ऑलिम्पिकसाठी ती पात्र ठरू शकली नाही. ऑलिम्पिकमध्ये जाण्याचे स्वप्न भंगल्याने हरमिलन नैराश्यात गेली आणि तिच्या मनात आत्महत्येचा विचार येऊ लागला. हा काळ हरमिलनसाठी खूप कठीण होता. हरमिलनने एका मुलाखतीत सांगितले की तिला ग्रेड 2B hamstring म्हणजेच कमरेजवळील सांधा तिचा ब्रेक झालेला आहे. इतक्या गंभीर दुखापतीमुळे तिने ॲथलेटिक्स कारकीर्द कायमचे सोडण्याचे ठरवले आहे. ती पुन्हा कधीही खेळात भाग घेणार नाही असे तिने ठरवलेले आहे. दुसऱ्या शस्त्रक्रियेनंतर हरमिलनला सामान्यपणे जॉगिंग करण्यासाठी सुद्धा 9 ते 10 महिने इतका कालावधी लागणार आहे. या कारणास्तव तिने आता स्वतःसाठी करिअरच्या इतर पर्यायांचा विचार सुरू केलेला आहे. हरमिलनने दिलेल्या एका मुलाखतीत सांगितले की ती आता वयाच्या 26व्या वर्षी खेळ क्षेत्र सोडून मॉडेलिंग करण्याचा विचार करत आहे. मॉडेलिंग हा तिच्या करिअरचा पर्याय आहे. हरमिलन दिसायला खूप सुंदर आणि तिच्या रनिंगसह तिची स्टाईल आणि तिचे सौंदर्य चाहत्यांना खूप आवडते.